आणि लंडन वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये जगात तीन जागेला म्हणजे आरती होते एक ऋषिकेश एक वाराणसीला होते आणि एक आपल्या इकडे नांदेडला होते तर आज इथे एवढे मोठ्या संख्यात महिला असतील किंवा आपले सगळेच बनलेली सगळे समाज आलेले आहेत आणि गंगा आरतीची इतकी सुंदर नियोजन झालेला आहे मन भरून आलेले भाऊ आणि धर्मगुप्ती यांना खूप आज दिली धाराठापुर यांना पुरस्कार सुद्धा मिळालेले आहे मी त्यांचे अभिनंदन करते अतिशय सुंदर काम ते करत आहेत आजचे पंचवीस वर्ष पूर्ण ही गंगाची पूजा त्यांच्या हस्ते होते त्यावर त्यांची अभिनंदन करते हे खूप वर्ल्ड रेकॉर्ड्स या संस्थेने चांदणीचा या कार्यक्रमाची नोंद घेतली हे निश्चितच आपल्यासाठी आनंदाची बाब आहे यापूर्वी उत्तर भारतामध्ये नदीची आरती करण्याचा त्रिपुरा कार्तिकी पौर्णिमेच्या दिवशी नदीमध्ये दिवाळी प्रवाहित करण्याचा जो सण किंवा उत्सव साजरा केला जायचा तो आता महाराष्ट्रात होतो आहे पवित्र गोदावरी नदीचं हे नाभीस्थान आहे आणि या ठिकाणी असा उत्सव गेली पंचवीस वर्ष आमचे सहकारी मार्गदर्शक आदरणीय धर्मभूषण दिलीप ठाकूर हे आयोजन करतात खरंतर दिलीप ठाकूर एक हर हुन्नरी व्यक्तिमत्व आहे म्हणजे कायाकल्प असेल भाऊचा डबा असेल रुग्णांना मदत करणं असेल कोविड योद्धा म्हणून केलेलं काम असेल आणि तीनशे पासष्ट दिवसापैकी जवळपास दोनशे दिवस विविध दो उपक्रम औचित्य साधून करणारा एक उपक्रमशील व्यक्ती म्हणून दिलीप ठाकूर यांच्याकडे बघितलं जातं आणि योगायोगाने ते आमचे सहकारी सहयोगी एका पक्षात आम्ही काम करत असल्यामुळे निश्चितच दे आम्हाला देखील त्याचा दे अभिमान आहे आज लंडनच्या बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्ड्सनी त्याची नोंद घेतली आहे ही नांदेडकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे केवळ कार्यक्रम आयोजित करणेच नाही तर त्याचं सातत्य ठेवणे त्या सातत्याने ते कार्यक्रम करत राहणे आणि लोकांना जागृत करत राहणे तुम्ही पाहिलं असेल की पंचवीस वर्षापूर्वी पंचवीस किंवा पन्नास संख्येने जमणाऱ्या महिला आज जर पाच हजार संख्येने इथं जमत असतील तर दिली ते दिलीप भाऊच्या सातत्यामुळे झालेलं आहे आणि अशा सातत्यामुळे असे उपक्रम चांगले आणि सुंदर होत आहेत ते शहरासाठी निश्चितच अभिमानास्पद आहे आपल्या माध्यमातून मी समस्त भाविक भक्त जे या ठिकाणी उपस्थित झाले त्यांचं अभिनंदन करतो दिलीप भाऊचं अभिनंदन करतो व आमचे मित्र योगेश जयस्वाल यांनी आज सह आयोजक म्हणून या कार्यक्रमात सहभाग घेतला ते जयस्वालजींचं पण अभिनंदन